नमस्कार मित्रांनो, मी आहे Santosh Suresh Apre. तुमच्या सर्वांचे माझ्या ह्या Railway Velapatrak यूट्यूब चॅनलवर स्वागत आहे. मित्रांनो, आजच्या ह्या व्हिडिओमध्ये आपण दौंड कॉर्ड लाईन ह्या रेल्वे स्टेशनपासून ते मनमाड जंक्शन ह्या रेल्वे स्टेशनकडे रोज धावणाऱ्या रेल्वेंचे वेळापत्रक पाहणार आहोत. तर चला मित्रांनो, आता आपण आजच्या ह्या व्हिडिओला सुरुवात करू. मित्रांनो, हा व्हिडिओ मी मंगळवार दिनांक
अठरा मार्च.
दोन हजार पंचवीस रोजी तयार केलेला आहे. मित्रांनो, दौंड कॉर्ड लाईन ह्या रेल्वे स्टेशनहून मनमाड जंक्शन ह्या रेल्वे स्टेशनकडे दररोज एकूण सात रेल्वे धावतात. त्या सातही रेल्वे कोणकोणत्या आहेत ते आता आपण सविस्तरपणे पाहणार आहोत. आता आपण पहिल्या गाडीचे वेळापत्रक पाहणार आहोत. गाडी नंबर अकरा हजार एकोणचाळीस महाराष्ट्र एक्सप्रेस ही रेल्वे दौंड कॉर्ड लाईन ह्या रेल्वे स्टेशनहून रात्री बारा वाजून तीन मिनिटांनी आपल्या प्रवासाला सुरुवात करते आणि मनमाड जंक्शन ह्या रेल्वे स्टेशनवर पहाटे चार वाजून पन्नास मिनिटांनी पोहोचते. हा प्रवास पूर्ण करण्यासाठी ह्या रेल्वेला एकूण चार तास आणि सत्तेचाळीस मिनिट लागतात. ही एक मेल एक्सप्रेस टाईपची ट्रेन आहे. ह्या गाडीला general S L two A three A या श्रेणीचे डबे जोडलेले असतात आणि ही रेल्वे दररोज धावते. दौंड कॉर्ड लाईन ह्या रेल्वे स्टेशनचा कोड आहे डी डी सी सी आणि मनमाड जंक्शन ह्या रेल्वे स्टेशनचा कोड आहे एम एम आर. मित्रांनो, आता आपण दुसऱ्या गाडीचे वेळापत्रक पाहणार आहोत. गाडी नंबर बारा हजार सातशे एकोणऐंशी गोवा एक्सप्रेस ही रेल्वे दौंड कॉर्ड लाईन ह्या रेल्वे स्टेशनहून सकाळी सहा वाजून पाच मिनिटांनी आपल्या प्रवासाला सुरुवात करते आणि मनमाड जंक्शन ह्या रेल्वे स्टेशनवर सकाळी दहा वाजून पंधरा मिनिटांनी पोहोचते.
हा प्रवास पूर्ण करण्यासाठी ह्या रेल्वेला एकूण चार तास आणि दहा मिनिट लागतात. ही दररोज धावणारी ट्रेन आहे. या गाडीला G R D general, S L, three A, P C, three E, two A, one A आणि एस एल आर डी या श्रेणीचे डबे जोडलेले असतात. ही एक सुपरफास्ट टाईपची ट्रेन आहे. दौंड कॉर्ड लाईन या रेल्वे स्टेशनचा कोड आहे डी डी सी सी आणि मनमाड जंक्शन या रेल्वे स्टेशनचा कोड आहे एम एम आर. मित्रांनो, आता आपण तिसऱ्या गाडीचे वेळापत्रक पाहणार आहोत. गाडी नंबर अकरा झिरो पंचवीस पुणे अमरावती एक्सप्रेस. ही रेल्वे दौंड कॉर्ड लाईन ह्या रेल्वे स्टेशनहून दुपारी बारा वाजून पंधरा मिनिटांनी आपल्या प्रवासाला सुरुवात करते आणि मनमाड जंक्शन या रेल्वे स्टेशनवर दुपारी पाच वाजून पंचावन्न मिनिटांनी पोहोचते. हा प्रवास पूर्ण करण्यासाठी ह्या रेल्वेला एकूण पाच तास आणि चाळीस मिनिट लागतात. ही दररोज धावणारी ट्रेन आहे. या गाडीला टू एस आणि सी सी या श्रेणीचे डबे जोडलेले असतात. ही एक मेल एक्सप्रेस टाईपची ट्रेन आहे. दौंड कॉर्ड लाईन ह्या रेल्वे स्टेशनचा कोड आहे डी डी सी सी आणि मनमाड जंक्शन ह्या रेल्वे स्टेशनचा कोड आहे एम एम आर. मित्रांनो, आता आपण चौथ्या गाडीचे वेळापत्रक पाहणार आहोत. गाडी नंबर अकरा झिरो सत्याहत्तर झेलम एक्सप्रेस. ही रेल्वे दौंड कॉर्ड लाईन या रेल्वे स्टेशनहून संध्याकाळी सहा वाजून सत्तावीस मिनिटांनी आपल्या प्रवासाला सुरुवात करते आणि मनमाड जंक्शन या रेल्वे स्टेशनवर रात्री अकरा वाजून दहा मिनिटांनी पोहोचते. हा प्रवास पूर्ण करण्यासाठी ह्या रेल्वेला एकूण चार तास आणि त्रेचाळीस मिनिट लागतात. ही दररोज धावणारी ट्रेन आहे. या गाडीला S L R D general, S L, P C, three A, two A या श्रेणीचे डबे जोडलेले असतात.
ही एक मेल एक्सप्रेस टाईपची ट्रेन आहे. दौंड कॉर्ड लाईन ह्या रेल्वे स्टेशनचा कोड आहे डी डी सी सी आणि मनमाड जंक्शन ह्या रेल्वे स्टेशनचा कोड आहे एम एम आर. मित्रांनो, आता आपण पाचवी गाडी पाहणार आहोत. गाडी नंबर बारा हजार एकशे एकोणतीस आझाद हिंद एक्सप्रेस. ही रेल्वे दौंड कॉर्ड लाईन या रेल्वे स्टेशनहून संध्याकाळी सात वाजून पंचावन्न मिनिटांनी आपल्या प्रवासाला सुरुवात करते आणि मनमाड जंक्शन ह्या रेल्वे स्टेशनवर रात्री बारा वाजून पंचवीस मिनिटांनी पोहोचते. हा प्रवास पूर्ण करण्यासाठी ह्या रेल्वेला एकूण चार तास आणि तीस मिनिट लागतात. ही दररोज धावणारी ट्रेन आहे. या गाडीला general, two A, three A, P C, S L आणि एस एल आर डी या श्रेणीचे डबे जोडलेले असतात. ही एक सुपरफास्ट टाईपची ट्रेन आहे. दौंड कॉर्ड लाईन या रेल्वे स्टेशनचा कोड आहे डी डी सी सी आणि मनमाड जंक्शन या रेल्वे स्टेशनचा कोड आहे एम एम आर. मित्रांनो, आता आपण सहावी गाडी कोणती आहे हे आता पाहणार आहोत. गाडी नंबर बारा हजार एकशे एकोणपन्नास दानापूर सुपरफास्ट एक्सप्रेस. ही रेल्वे दौंड कॉर्ड लाईन या रेल्वे स्टेशनहून रात्री दहा वाजून दहा मिनिटांनी आपल्या प्रवासाला सुरुवात करते आणि मनमाड जंक्शन या रेल्वे स्टेशनवर रात्री दोन वाजून वीस मिनिटांनी पोहोचते. हा प्रवास पूर्ण करण्यासाठी या गाडीला एकूण चार तास आणि दहा मिनिट लागतात. ही दररोज धावणारी ट्रेन आहे. या गाडीला general, S L, P C, three A, two A आणि एस एल आर डी ह्या श्रेणीचे डबे जोडलेले असतात. ही एक सुपरफास्ट टाईपची ट्रेन आहे. दौंड कॉर्ड लाईन या रेल्वे स्टेशनचा कोड आहे डी डी सी सी आणि मनमाड जंक्शन या रेल्वे स्टेशनचा कोड आहे एम एम आर. मित्रांनो, आता आपण सातवी गाडी पाहणार आहोत. गाडी नंबर सतरा हजार सहाशे एकोणतीस हजूर साहिब नांदेड एक्सप्रेस.
ही रेल्वे दौंड कॉर्ड लाईन ह्या रेल्वे स्टेशनहून रात्री दहा वाजून पस्तीस मिनिटांनी आपल्या प्रवासाला सुरुवात करते आणि मनमाड जंक्शन या रेल्वे स्टेशनवर रात्री तीन वाजून पाच मिनिटांनी पोहोचते. हा प्रवास पूर्ण करण्यासाठी ह्या रेल्वेला एकूण चार तास आणि तीस मिनिट लागतात. ही दररोज धावणारी ट्रेन आहे. ह्या गाडीला general three A, S L two A आणि एस एल आर डी ह्या श्रेणीचे डबे जोडलेले असतात. ही एक मेल एक्सप्रेस टाईपची ट्रेन आहे. दौंड कॉर्ड लाईन ह्या रेल्वे स्टेशनचा कोड आहे डी डी सी सी आणि मनमाड जंक्शन ह्या रेल्वे स्टेशनचा कोड आहे एम एम आर. मित्रांनो, आज तुम्ही सर्वांनी माझा हा व्हिडिओ पाहिला. जर तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असेल तर ह्यास लाईक करा आणि माझ्या ह्या चॅनलला सबस्क्राईब करा. तसेच तुमच्यासमोर दिसत असलेल्या घंटीच्या बटनाला दाबा, कारण त्यामुळे ह्यानंतर माझे जे काही व्हिडिओ येणार आहेत ते तुम्हाला त्यामुळे ताबडतोब दिसतील. मित्रांनो, आज तुम्ही सर्वांनी माझा हा व्हिडिओ पाहिला त्याबद्दल तुमचे खूप खूप आभार आणि धन्यवाद.